नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. अभिनेत्री आणि समाजवादी पक्षाच्या खासदार जया बच्चन यांनी म्हटलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी असल्याशिवाय राजकारणी कधीही चित्रपट कलाकारांच्या लोकप्रियतेची बरोबरी करू शकत नाही. एका मीडिया हाऊसच्या कार्यक्रमात बोलताना बच्चन म्हटल्यात की अनेक भाजप नेते केवळ मोदींच्या नावामुळेच निवडणूक जिंकून येत असल्याचं त्यांनी म्हटलंय. देशाच्या राजकारणाबाबत बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रातील विरोधी पक्षाबाबत बोलताना टीका केली आहे. एका पुरस्कार सोहळ्यात देवेंद्र फडणवीस यांना मुलाखतीत जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना भारताचं राजकारण दिवसेंदिवस बदलतंय, भारताच्या सध्याच्या राजकारणाच्या स्थितीबाबत तुमचं काय मत आहे असा प्रश्न विचारला. यावर देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. आज केंद्रात शरद पवार यांच्यासारखे नेते प्रमुख विरोधी असते तर कदाचित प्रगल्भता दिसली असती, असं सूचक विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी औंध देवस्थानाची तब्बल चौतीस एकर जमीन बेकायदेशीररित्या हडप केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी केलाय. विशेष म्हणजे हे आरोप करताना तत्कालीन मंत्री चंद्रकांत पाटील आणि आमदार सुरेश धस यांनीही या प्रकरणात पडळकर यांना मदत केल्याचा दावा खाडे यांनी केलाय. आता आमदार पडळकर आणि सरकार यावर काय उत्तर देतं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बीड जिल्ह्याच्या मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणात आता सुनावणीला सुरुवात झाली आहे. दरम्यान santosh deshmukh प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी सतीश उर्फ खोक्याचा विषय समोर आणला जात आहे असा आरोप देखील करण्यात येतोय. यावर प्रतिक्रिया देताना santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी पुन्हा एकदा इशारा दिलाय की संतोष अण्णा देशमुख यांच्या आरोपींना जे वाचवायला जातील काही दिवसात त्यांना नियती त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हेतू परस्पर कोणी जर या प्रकरणाला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा आरोपीला कोणी वाचवायला प्रयत्न करत असेल तर नियती त्याला सोडणार नाही असं dhananjay deshmukh यांनी म्हटलंय. महाराष्ट्राची लोककला असलेले लोकनाट्य तमाशा फडातील कलावंतांच्या काही मागण्या असून त्या संदर्भात खासदार शरद पवार यांच्या माध्यमातून आपणासह शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्र्यांची भेट घेऊन या मागण्यांची तड लावणार असल्याचं खासदार निलेश लंके यांनी नारायणगाव येथे सांगितलंय. निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून गडकिल्ले संवर्धन मोहिमेचा शुभारंभ करून परतताना खासदार लंके यांनी नारायणगाव येथील तमाशा पंढरीस भेट देऊन तेथील कलाकारांच्या समस्या जाणून घेतल्यात. सिडकोने बहात्तर लाख रुपयांची घरं विक्री करण्यासाठी तब्बल चारशे कोटी रुपयांच्या जाहिराती दिल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेत केलाय. भ्रष्टाचाराच्या सीमा पार करणारे हे सरकार असल्याचाही आव्हाड यांनी म्हटलंय. त्यातच आता आव्हाड यांच्या आरोपानंतर सिडकोच्या कारभाराविषयी विविध चर्चा रंगू लागल्यात.
काशीनाथांचं चांगभलच्या जयघोषात पारंपरिक वाद्याच्या गजरात बावधन येथील ग्रामदैवत काळभैरवनाथांची बगाड यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. परदेशी पर्यटकांसह मोठ्या संख्येनं भाविक या यात्रेत सहभागी झाल्याचं पाहायला मिळालंय. पश्चिम महाराष्ट्रातील साताऱ्याच्या बावधन येथील प्रसिद्ध बगाड यात्रा दरवर्षी माघ वैद्य पंचमीला होत असते. तर गावातील भैरवनाथ मंदिरात होळी पौर्णिमेस ज्याच्या बाजूने कौल मिळतो अशा बगाड्या शिडावर चढवण्यात येत असतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आज शिक्षण विभाग बंद करण्याच्या कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी करणार आहेत, ज्यामुळे मोहिमेतील एक प्रमुख वचन पूर्ण होणार आहे, असं व्हाईट हाऊसने या उपाययोजनांवरील माहिती पत्रकात म्हटलंय. आज पहाटे यमनमधून झालेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यानंतर देशाच्या अनेक भागात हवाई हल्ल्याचं सायरन वाजल्याचं इस्रायली लष्करांनी म्हटलंय. जेरुसलेममध्ये सायरन वाजल्यानंतर काही वेळातच अनेक स्फोटांचे आवाजही ऐकू आलेत. नाशिक उपनगर परिसरात बुधवारी रात्री साडे अकराच्या सुमारास पुणे महामार्गाला लागून असलेल्या आंबेडकर वाडी येथे दोन सख्या भावांचा खून झाल्याची घटना घडली आहे. उमेश जाधव आणि प्रशांत जाधव यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. उमेश जाधव हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष असल्याची माहिती मिळते. दोन बंधूंची हत्या करून हल्लेखोर फरार झालेत, तर हत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. या दुहेरी हत्याकांडामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून नाशिकच्या उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अधिक तपास सुरू आहे. या बातमीसह टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.